हां,
मस्त झाली पराठे.
थेपला, पराठे नाही, थेपला.
थेपला मस्त झाले.
खा पोटभर हं? आणि घे पाहिजे तर. तर हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे. मी हे मेन्शन करायचंच विसरले व्हिडिओमध्ये. सकाळी नाश्त्यासाठी मेथी थेपले बनवले, फक्त ग्रेशूपुरता बनवले, नंतर आमच्यासाठी गरम गरम बनवले 10 वाजता. आणि आज चिकन होतं जेवणामध्ये. नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता 7:45 झालेत. माझा टिफिन वगैरे बनवून झाला आहे ग्रेशूचा. तिची टिफिन बॅग भरूनच मी बाहेर आली. आता जस्ट बाहेरचं काहीही आवरलेलं नाही आहे. थोडं लवकर उठली होती, पण आज मेथी थेपले बनवायचे होते, म्हटलं आज वेळ लागणार म्हणून मी पहिला निवांत तिचा टिफिनच बनवला. आता सगळं बाहेरचं आवरते. ग्रेशूच्या फक्त वेण्या घालायच्या आहेत. आज तिला तिच्या पप्पांकडूनच ड्रेस घालायचा होता, तिचा हट्ट होता, सो ती तिला रेडी करतायत. फक्त मी आता वेण्या बांधणार तिच्या. तर तोपर्यंत म्हटलं झाडू मारून घ्यावं बाहेर, तेवढंच एक काम हलकं होईल. आणि गुलाबाचं इतकं छान फूल उमललं आहे, इतका डार्क कलर आला आहे त्याचा, दाखवते मी तुम्हाला. कसलं भारी आलं हे फुलं. बाय. झाडू मारायचा अर्धवटच ठेवलेलं. टिफिन बॅग सरळ पकड, खाली हे करू नको. टेरेसवर झाडून पाणी शिंपडलं आहे, झाडांनासुद्धा पाणी दिलेलं आहे. आणि 2 दिवस झाले मी हे बघितलेलं, ग्रेशू दिवे मी ठेवले होते हे वरती वरती म्हणजे ग्रेशूच्या हाताला लागेसारखेच होते, तर ती हे काढून परत खेळायला घेतले. त्यात माती वगैरे काय तर भरलेली तिने आणि परत तिने हे केले. तर आता हा दिवा मी टाकायचा म्हणून ठेवला होता, हे दोन मला तर तिने कलर केला आहे पूर्ण. तर बघते तर हे परत सगळं माती भरून ठेवलं आहे तिने. तर आता हे एक्स्ट्रा एक काम आहे. तर जेवढं मला वाटतं मी कामं आवरलेत तेवढं म्हणजे ग्रेशू काम वाढवते माझं. तसंच काहीसं ते दिव्यांच्या बाबतीत झालं. मी काय केलं, ते दिवे क्लीन केले आणि इथे वरतीच ठेवले होते टांगून वरती, म्हणजे असं पिशवीमध्ये बांधून वरती इथं ठेवले होते. तर ते बहुतेक ती वरती चढून तिथं खुर्ची वगैरे घेऊन काढून खेळायला घेतलेली. बघितलं होतं मी 2 दिवसाच्या पूर्वी ते, पण क्लीन करायचं राहूनच गेलं. तर आता करायचं म्हटलं. आणि मॅडम सकाळ सकाळी पाळणा खेळत होती, तर इथे सगळं पाळण्यावर घालायचं सगळं सामान काढून ठेवून गेले. तिकडे चिमटे पसरले, खूप सारा पसारा करते ग्रेशू.
आणि एवढी कामं करून पण थंडी अंगातली जात नाही, भयानक थंडी वाजते. थेपल्याचं पीठ मी हे करून ठेवले, मळून ठेवले. ग्रेशूपुरता फक्त बनवले होते, मी पण नाही खाल्लेत अजून. सकाळी उठल्याबरोबर 6:30ला मी चहा घेतला, सॉरी 6:15ला उठली मी, I think 6:15ला फक्त चहा घेतला मी. आणि आता नाश्ता करते, नाश्ताच करेन आता डायरेक्ट 9, 9:30ला. तर चला आता घरातलं रुटीन आवरायचं आहे, घरातलं आवरून घेते. आणि थंडीमुळे ओठ वगैरे खूप फुटायला आता आणि खूप त्रास. बापरे, पाणी आता शिंपडले तर असं हाताला पूर्ण गारठा हे झालं आहे. चला आवरून घेते घरातलं आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
पप्पा सांगा की कुठे झालं?
आता तू जागा चेंज करणार, नंतर सांगणार, सांगा की कुठं केलं.
आहा, जागा चेंज करणार आहे मी, हाय.
बघितलं मी जा.
काय झालं? बसे ना ते,
उलट.
ए मम्मा पप्पा शोधेन झालेत पप्पा एक जण.
तू दे ना पहिला, ते देतो म्हटलेलं.
तिथं ठेवलंय की मी ड्रेसिंग टेबलवर, तिथंच ठेवणार मी पाहिलं तर.
छान वाटालेत का नाही?
काय तर नवीन वाटायला लागेल.
असं एकदम असं नाजूक.
हे कलर असे हे बरं वाटत नाही. हे कलर नको पाहिजे होते.
पप्पा सांग की मी ड्रेसिंग
प्लेन असलं तर बी चाललं असतं ते.
दोन्हीकडे वेगळे वेगळे कलर आहेत वाटतं. मी बघितलंच नाही एवढं डीपमध्ये ते, आत्ता बघितलं मी ते. छुमछुम किती दिवसानं घातलं असेल मी, लग्नात घातलेलं. त्याच्या मसाल्याची तयारी करते. इथं कांदा टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. अशी कोथिंबीरची देठं आहेत ना, ती मी अशी मसाल्यामध्ये घालते, खूप छान फ्लेवर येतो. मी यूट्यूबलाच बघितलं होतं हे, अगोदर मला माहिती नव्हतं. तर खूप छान याचा फ्लेवर येतो. तर ते आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. मिक्सरला ग्राइंड करताना आता मी घालेन. इथे कोथिंबीर मी थोडा वेळ पाण्यात ठेवले, 1-2 मिनटं, लगेच मग ती हे करून येणार. आणि इथं खोबरं एवढंसं पुरणार नाही आहे मसाल्यामध्ये. आता हे बाहेर गेले त्यांना सांगितलं मी येता येता घेऊन या म्हणून, तर बघू. आहे कांद्याची पात भाजी, तर त्याच्यामध्ये मी मसूर घालते अशी. तर आता ती भिजत ठेवली निवडून स्वच्छ, रात्रभर छान भिजेल. आणि इथे कांद्याची पात मी परवाच्या दिवशी, ज्या दिवशी भाजी आणली त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी भाजी आणलेला, तर दुसऱ्या दिवशी अशी निवडून ठेवली होती. तर बघू एकदम फ्रेश आहे भाजी, कुठूनसुद्धा भाजी हे झाली नाही. अशा भाज्या निवडून ठेवल्या की कसं करायला पण पटकन इझी पडतं. तर आता मी काय करते, कट करून ठेवते, कट करून <clears throat> भांड्यामध्ये घालून ठेवते, म्हणजे सकाळी अजून इझी पडेल मला सकाळचं. इथे कांदेसुद्धा मी सोलून ठेवलेले आहेत, तर पटकन मी हे करून घेते. आणि किचनवरचा स्वयंपाक झाला त्याच्यानंतर सगळं आवरूनच घेतलं मी. फक्त आता भांडी 4 आहेत घासायची, बाकी काय नाही. रेशू अजून जेवण करते, तोपर्यंत मी भाजी कट करून घेते.
तर आता कांद्याची पात मी निवडून घेतली, सॉरी, कांद्याची पात मी कट करून घेतली आणि हे कांदे मी सकाळीच कट करणार आहे, अगोदर कट करून ठेवत नाही. तर असं डब्यामध्ये भाज्या भरून ठेवते आणि त्या भाज्या जेव्हा मी यूज करते, म्हणजे जेवण बनवते तेव्हा भाजी बनवते, त्याच्यानंतर जो हा डबा असतो तो मी क्लीन करायला ठेवते, म्हणजे घासून परत स्वच्छ तो सुकवून वगैरे फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे नेक्स्ट टाईम मला यूज करता येतं. एक डबा एका टायमालाच यूज होतो. आता मंगळवारी मी भाज्या आणल्या तर त्या आठवड्याभराच्या भाज्या असतात, आठवड्याभराच्या डब्यांमध्ये ठेवल्या जातात. तर हा डबा आता नेक्स्ट मंगळवारी जेव्हा मी भाजी आणेन तेव्हाच यूज होतो. सो त्यासाठी आता हा घासून ठेवला की नेक्स्ट मंगळवारी भाजी आणली की बुधवारी त्या सगळ्या निवडून परत डब्यामध्ये ठेवणं होतं. प्रत्येक डब्यामध्ये असे खूप सारे डबे आहेत माझ्याकडे फ्रीजमध्ये, डीमार्टमधून मी घेतले होते. तर आता भाजीची तर तयारी झालेली आहे. मसूर पण मी भिजत ठेवलेली आहे, बघितला तुम्ही आता जस्ट. मी हे काय करते, कढई फ्रीजमध्येच ठेवून देते आणि सकाळी उठल्यानंतर मग बाहेर काढून ठेवते आणि मग नंतर एक 5-10 मिनटानंतर बनवायला घेते, कारण खूप गार असते त्याच्यामुळे. तर आता थोडंसं बुक रीडिंग करत बसते. मशीनवर बसायचं होतं पण काय बसणं झालं नाही, जाऊ दे म्हटलं. त्याच्यानं इथे हे ड्रेस काढून ठेवले होते मी. हा अल्टर झालेला आहे, फक्त याची पॅन्ट थोडीशी अल्टर करायची होती, पण तो काय मी आता केला नाही. आणि ही साडी पण पिकोला घेऊन गेलेली, मग ह्याच्यातलं ब्लाऊज काढायचाच राहिलेला, तर तो ब्लाऊज काढून परत उद्या घेऊन जाते ती पिकोला. नेहमीप्रमाणे ग्रेशूचं आणि माझं जेवण आवरलं आहे. ग्रेशूचं पण जस्ट जेवण झालं. आता किचनमधलं जसं मी आवरून घेतलं आहे. आता फक्त काही भांडी घासायचे आहेत. सकाळच्या भाजीची पण मी तयारी करून ठेवली, जसं तुम्ही बघितलात. रात्रीचं तयारी करून ठेवली की सकाळी खूप इझी पडतं. आणि आता थंडीमुळे सकाळचं लवकर उठणं होत नाही आहे, थोडाफार उशीर होतेच. अलाराम एक टायमाचं लावते आणि उठते दुसऱ्याच टायमाला. सो खूप जास्त प्रॉब्लेम व्हायला लागला. असं म्हटलं आज भाजी निवडून वगैरे असं मी करते नेहमी. उद्याच्या भाजीची तयारी आदल्या रात्रीच करते. फक्त कधीतरी खूप कंटाळा आला किंवा इच्छा नसेल तरच राहून जातं, नाहीतर मग शक्यतो मी असं रात्रीचीच तयारी करते. म्हणजे आता कढईमध्ये मी भाजी ठेवली, त्याच कढईमध्ये मी टोमॅटो आणि कढीपत्ता वगैरे जे काही म्हणजे त्याच्यामध्ये जे काही सामान लागणार आहे ते पण मी कधी कधी काढून ठेवते, फक्त कधी कधी, रेग्युलर नाही. आत्ताही मी ठेवलं त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते, माझी थोडी वेगळी आहे. कोणी कोणी पालेभाज्यांमध्ये कढीपत्ता घालत नाहीत, पण मी घालते, मला आवडतं म्हणून मी घालते. सो मी ते पण सगळी तयारी करून ठेवली. उद्या आहे सॅटर्डे, उद्या ग्रेशूचं लवकर स्कूल असणार आहे आणि उद्या शक्यतो मी सॅटर्डेला काय करते, तिचा टिफिन जेवढा होता होईल तेवढा इझी बनवायचा, म्हणजे इझी वेनं बनवायचा प्रयत्न करते. बॉईल एग किंवा मग चना चाट असेच पदार्थ तिला देते. पण ह्या टायमाला मी विचार केला, दर सॅटर्डेला जर मी तेच ठरलेलंच तिला दिलं तर ती कंटाळणार खायला. म्हटलं आज भाजी चपाती देते तिला, उद्या सकाळी, सॉरी उद्या भाजी चपाती देते. तर कांद्याची पात आणि चपाती असं असणार आहे उद्याचा स्वयंपाक. त्या लवकर उठावं लागणार आहे, रोजच्यापेक्षा पण लवकर उठावं लागणार आहे. प्लस तिचा उद्या डान्स क्लास आला, बऱ्याच गोष्टी आल्या. आता गेले काही दिवस तुम्ही माझं रुटीन बघताय, त्या रुटीनमध्ये अजून एक गोष्ट ॲड झाली, सॅटर्डे संडे तिचा डान्स क्लास. तर आता पण उद्या तेच गडबड असणार आहे सगळ्या गोष्टींची. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.